जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
रेती तस्कराचा एपीआयवर प्राणघातक हल्ला, बचावासाठी केला गोळीबार. आज गुरुवारी महागाव तालुक्यातील वाकोडी मोरजजवळ रेती तस्करांनी थेट पोलीस अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. अवैध रेती वाहतुकीवर कारवाईसाठी गेलेल्या पोलीस पथकावर 5 रेती तस्करांनी हल्ला केला. या हाणामारीत महागाव येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंभोरे हे जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच एपीआय सुनील अंभोरे यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी 2 राऊंड फायरिंग केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना 18 डिसेंबर रोजी सकाळच्या दरम्यान घडली. यामध्ये गुलाब खाजा शेख हा आरोपी जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. SRPF दंगल नियंत्रण पथक तैनात करण्यात आले आहे. 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, संपादक अशोक गायकवाड.